बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी आहे. शरद पवार गटातले सातारा जिल्ह्यातले बडे नेते संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर आयकर खात्याची धाड पडली आहे. सकाळपासूनच आयकर अधिकाऱ्यांनी त्यांच्या फलटण इथल्या निवासस्थानी तपासणी सुरू केली आहे. या सगळ्या प्रकारामुळे सातारा जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात याची चर्चा सुरू आहे. काही दिवसांपूर्वी संजीवराजे नाईक निंबाळकर हे अजित पवार गटात प्रवेश करणार अशा चर्चांना उधाण आलेलं होतं आणि त्यातच त्यांच्या घरावरती आयकर खात्याची धाड पडली आहे. त्यामुळे अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. सध्या संजीवराजे नाईक निंबाळकरांची चौकशी सुरू आहे. घरावरती आयकरनं छापे टाकलेले आहेत. तर कोण आहेत संजीवराजे नाईक निंबाळकर पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रामराजे नाईक निंबाळकरांचे ते चुलत बंधू आहेत. तर फलटण तालुक्यातील राजकारणात संजीवराजे सक्रिय आहेत. उद्योग क्षेत्रातही संजीवराजेंचं काम मोठं आहे. उद्योग क्षेत्रात संजीवराजे यांच्या कामाचा मोठा दबदबा आहे.
राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये, शेत क्षेत्रामध्ये काम करतात आणि काम करत असताना नेहमीच त्यांनी सर्वसामान्यांच्या, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या हिताची भूमिका त्यांनी जपण्याचं काम केलं आणि तीस पस्तीस वर्षामध्ये त्यांच्यावरती कुठलाही एकही कलंक नाही किंवा एकही डाग नाही. अशा प्रकारच्या स्वच्छ नेते राजकारणामध्ये फार आपल्याला कमी बघायला मिळतात, वस्तुस्थिती आहे. आणि अशा नेत्या बाबतीमध्ये ही घटना घडल्यामुळं आम्हाला मनापासून दुःख होते आणि म्हणून मी पहिल्या प्रथम त्या कारवाईचा निषेध करतो.